उपसरपंच यांच्याकडून 500 रुपयाला जो विजय होईल त्याला. खंडोबा जरा तुमच्याकडे. शबास, आक्रमण झाला Ketan Ghare. सुरुवातीला 2 गुणाची कमाई. लाल पट्टीचा Ketan Ghare सडवलीचा. ओ भारत रुस्तुमंद अमोलजी भोसले यांचा पट्टा. तर Nayan Gade गुरुकुलला सरावला. आंतरराष्ट्रीय बला शंकरभाऊ कंदार यांचा पट्टा. शबास, Ketan Ghare. ओ बाप रे बाप, पुन्हा दोन. भारंदाजवर भारंदाज. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या. कुस्ती कोण होणार? स्वर्गीय सचिन शेळके यांच्या स्मरणार्थ दिलेल्या शेळके परिवाराच्या चांदीच्या गदेचा मानकरी कोण होणार? बुलेट गाडीचा मानकरी. शबास, आक्रमक होतोय Nayan Gade. शबास, पटाला लागला आता Ketan Ghare. ओ मॅट मध्ये तुम्ही बाहेर पडू नका अशी सूचना केलेली आहे. एकदा बजरंगबलीचा जय जयकार करूया सर्वांनी, जरा हात वर करू. बोले बजरंगबली की. अजून बऱ्याच जणांना हात वर केले नाही, मला बोलायला नका. जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही. मी काळ्या जीवाचं आहे आणि जय म्हणणार नाही त्याला जीव नाही. बोले बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंगबली की. 6-0 असा गुणफलक आहे. प्रत्येकाच्या नसा नसामध्ये कुस्ती भिनलेली आहे. नावा पुढे पै लावणारे जरा बघा. मनोज दादा बरोबर आहे का? नुसता नावा पुढे पै लावला आणि गावभर बॅनर लावला म्हणून कुणी पैलवान होत नसते. शाबास, पटा लागत होता तिथे केतन आक्रमक होतोय इकडं केतन. वारंवार पटारवरती हल्ला करतोय. अरे बाप रे बाप, पुन्हा 2 गुणाची. शाबास, तोही काय कच्च्या गुरुचा चेला नाही Nayan Gade. शाबास, अरे बाप रे बाप, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाची कळी, त्याच्या वंशाला जावा लागते.
आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. 8 गुणांची भक्कम आघाडी केतनकडं. बघूयात निर्णायक क्षणाला ही आघाडी मोडून काढतोय का नयन गाडे, का तांत्रिक गुणाधिक्याच्या दिशेला Ketan Ghare वाटचाल करतोय. शबास, आक्रमक होतोय नयन गाडे. शबास शबास, टाळ्या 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 टाळ्या. पहिला नथू घारेंचा चिरंजीव Ketan Ghare. अरे बाप रे बाप, सुंदर होता पटकला. अरे बाप रे बाप, टाळ्या टाळ्या. हो, ए, निकाल घ्या, निकाल घ्या. म्युझिक नका लावू, थांबा जरा. म्युझिक म्युझिक थांबा जरा, म्युझिक. रिझल्ट घेऊ द्या, रिझल्ट पहिला घेऊ द्या, खाली उतरा सगळे. रिझल्ट घेऊ द्या, खाली या. Ketan Ghare मावळ चषक किताबाचा मानकरी. हो, म्युझिक म्युझिक म्युझिक. या ठिकाणी ठरलेला आहे Ketan Ghare, उभा राहा जरा. आणि उपविजेता नयन गाडे. टाळ्या पाहिजे.